नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला एक गरज असते काही स्पेशल लोकांची. काही स्पेशल लोक अशी असतात की ज्यांच्या कलेमुळे, ज्यांच्या स्पेशालिटीमुळे आपल्याला त्या रोजच्या आयुष्यामध्ये गरजेचे असतात आणि पण ते आपल्याला लवकर मिळत नाही. उदाहरण घ्यायचं तर इलेक्ट्रिशियन तुम्हाला लवकर मिळत नाही आहे किंवा तुमच्या घरातले काही उपकरणं असेल ते रिपेअर करणारे लवकर मिळत नाही आहे किंवा तुमच्या फर्निचर रिपेअर करणारे लवकर मिळत नाही आहेत, रिपेअरर्स लवकर मिळत नाही आहे.
नमस्कार आपल्या सर्वांचे. तुम्ही जे भरभरून माझ्यावरती प्रेम केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि अशी खूप जणांची अशी रिक्वायरमेंट होती की बाबा प्रभू, आपल्याला एक पूर्ण फ्लॅट रेडी झालेला पूर्णपणे दाखव.
तर अशाच एका व्यक्तीच्याबद्दल मी तुमच्यासोबत सांगणार आहे, कारण ही व्यक्ती आत्तापर्यंत या कलाकाराने, या व्यक्तीने तुमच्या आमच्या घरातले आणि ऑफिसेसमधले अगणित फर्निचर्स आपल्या स्टाईलनी डिझाईन केलेले आहेत.
चला, आपण पूर्ण फ्लॅट रेडी झालेला आहे, चला बघूया आपण.
आणि तुम्ही बाजूला स्क्रीनवर बघू शकता की यांनी डिझाईन केलेली फर्निचर्स, यांनी डिझाईन केलेली घरं, किचन असेल किंवा ऑफिस फर्निचर असेल किंवा घरातलं फर्निचर असेल, या सगळ्या गोष्टींना अगदी व्यवस्थित आणि कलात्मक पद्धतीने त्यांनी डिझाईन केलेलं आहे. तर या व्यक्तीच्याबद्दल मी स्क्रीनवर त्यांचं नाव आणि त्यांच्या कंपनीचं नाव दिलेलं आहे. रॉयल फर्निचर्स नावाचं यांची ही संस्था आहे. रॉयल फर्निचर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरातले, तुम्ही तुमच्या ऑफिसमधले कुठलेही फर्निचर रिपेअर करू शकता किंवा त्यांच्याकडनं बनवू शकता. मित्रांनो, यांच्याबद्दल आणखीन एक विशेष गोष्ट मला नक्की सांगायला आवडेल, कारण फक्त एक कार्पेंटर, तो कार्पेंटर म्हणजे तो फक्त काम करणारा कार्पेंटर असू नये, तर कार्पेंटरसोबत जेव्हा त्याच्याकडे काहीतरी कलात्मक दृष्टी असते, कलात्मक गोष्ट असते, तेव्हा त्याच्या डोक्याने तो जेव्हा तुमच्या घरातल्या फर्निचरला व्यवस्थित कलात्मक पद्धतीने बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये खरोखर चार चांद लागतात असं म्हणायला हरकत नाही आहे. तर असा चार चांद लावणारा एक कलावंत आहे, एक कार्पेंटर आम्ही त्यांना म्हणू शकतो. त्यांचं नाव आहे प्रभू लहाने. हे पिंपरी चिंचवड मोशी या भागामध्ये आपल्या कार्पेंटर पद्धतीने, आपल्या या कलेने असंख्य लोकांच्या घरांची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. असंख्य ऑफिसेसमध्ये त्यांनी डिझायनर फर्निचर स्वतः डिझाईन केलेले आहेत आणि ते त्यांना दिलेले आहे. आणि एक स्वतःच्या हक्काचा कार्पेंटर जेव्हा तुमच्याकडे असतो ना, तेव्हा तुम्ही त्यांना पाहिजेल तसं तुम्हाला डिझाईन बनवून घेऊ शकता आणि पाहिजेल त्या म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही त्यांच्याकडनं हे काम करून घेऊ शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्या घराचं काही डिझाईन करायचं असेल, घरातलं काही फर्निचर करायचं असेल आणि कलात्मक दृष्टीने ते करायचं असेल, थोडंसं डिझायनर करायचं असेल, तर नक्कीच या व्यक्तीला तुम्ही संपर्क करू शकता. किंवा तुमच्या ऑफिसचे फर्निचर रिपेअर करायचे असेल किंवा नवीन फर्निचर बनवायचे असेल तुमच्या पद्धतीचे, तर नक्कीच रॉयल फर्निचरला तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या घराचे आणि ऑफिसचे फर्निचर अगदी कमीत कमी खर्चामध्ये हे रॉयल फर्निचरवाले तुम्हाला देऊ शकतात. तर मित्रांनो, मला अशी अपेक्षा आहे की हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि यांना कॉन्टॅक्ट करण्याच्या अगोदर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. किंवा तुमचाही कुठला छोटा मोठा व्यवसाय असेल, तुम्हालाही या चॅनलवर तुमचाही व्हिडिओ द्यायचा असेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, Pune Business Videos, यांना तुम्ही संपर्क करू शकता. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. Till then, signing off.